नमस्कार मित्रांनो, पुढील भागामध्ये गुरुजी अहिल्याला सांगतात आदित्यच्या पत्रिकेमध्ये खूप संकट आहेत आणि आजपर्यंत तो वाचला त्याच्या पत्नीमुळे. अहिल्या म्हणते, गुरुजी अजून तर आदित्यचं लग्न पण झालं नाही. गुरुजी म्हणतात, जरी लग्न झालेलं नसलं तरी पण हे सगळं विधिलिखित आहे. आता ते बरंच काही सांगत असतात. दामिनी मनात म्हणते, गुरुजींना पत्रिका बघून सगळंच कळतंय, मग आदित्यच्या पत्नीचं नाव पण कळेल. ती म्हणते, गुरुजी तुम्हाला पत्रिका बघून सगळंच कळतंय, मग हे पण कळेल ना आदित्यची पत्नी कोण आहे आणि तिचं नाव काय? गुरुजी म्हणतात, एवढं सगळं कळालं असतं ना तर तुम्ही इथे नसता. आता मात्र दामिनीचा चांगलाच चेहरा पडतो. घरी पारू आदित्यसाठी लेप बनवत असते. तेवढ्यात गणी येतो आणि म्हणतो, तायडे आदित्य सरांची तब्येत लय बिघडली आहे. पारू पळायला लागते. आता गणी हसायला लागतो. पारू म्हणते, गणी असं काय करतोस रे? गणी म्हणतो, तायडे आदित्य सरांची तुला किती काळजी आहे ना. तेवढ्यात मारुती येतो. त्याच्या पाठोपाठ हरीश पण येतो. हरीश म्हणतो, बाबा नमस्कार करतो आ. मारुती म्हणतो, राहू द्या राहू द्या. हरीश म्हणतो, मी लग्नाच्या पत्रिका करायला टाकल्या होत्या आणि तुम्हाला बघण्यासाठी पहिली पत्रिका घेऊन आलो. मारुती पत्रिका बघतो आणि खूप खुश होतो आणि म्हणतो, चला पहिली पत्रिका आपण देवाला देऊया. ते सगळे बंगल्यावर जातात. मारुती म्हणतो, मॅडम पारू आणि हरीशच्या लग्नाची पत्रिका आणली. आता सगळेच आनंदाने बघायला लागतात. मारुती म्हणतो, पहिली पत्रिका तुमच्यासाठी घेऊन आलो. दामिनी म्हणते, एवढं पण कळत नाही का, पहिली पत्रिका देवाला वाहतात. मारुती म्हणतो, तेच करायला आलो मॅडम, पहिली पत्रिका तुमच्यासाठी. दामिनी म्हणते, का मस्का मारतोय का? श्रीकांत म्हणतो, दामिनी असं काय बोलतेस? दामिनी म्हणते, दादा. तेवढ्यात आईला म्हणते, मारुती दे इकडे पत्रिका. ती पत्रिका बघते आणि शॉकच होते. श्रीकांतकडे देते. श्रीकांत म्हणतो, अरे वा, मारुतीने सगळ्यांची नावं घातलीत. आईला म्हणते, मारुती यापुढे तू कामावर यायचं नाही. आता सगळेच घाबरतात, पण दामिनी आणि दिशा स्माईल करतात. मारुती घाबरून म्हणतो, काय झालं मॅडम, काही चुकलं का? आईला म्हणते, अरे लग्नाची तयारी नाही करायची का? आता सगळे हसायला लागतात. आईला म्हणते, मारुती लग्नाची तयारी सगळे मिळून करणार, पारूच्या लग्नाची तू अजिबात काळजी करायची नाही. प्रीतू म्हणतो, फिकर नॉट, पारूला घालवायची तयारी आपण करूया. पण पारू मात्र आदित्यकडे बघते, तिला खूप रडायला येतं. प्रीतू म्हणतो, पारू सॉरी सॉरी, तुला वाईट वाटलं का? आईला म्हणते, श्रीकांत मोहन मला तुमच्याशी बोलायचं आहे, चला. आदित्य म्हणतो, आई मी जाऊ का ऑफिसला? आईला म्हणते, अजिबात नाही, चल आतमध्ये. पारू आणि ते जायला लागतात, पण दामिनी म्हणते, पारू थांब, हळदी कुंकू लावते, पत्रिका घेऊन आलीस ना तू? सगळे निघून जातात. दामिनी ताट घेऊन येते. पत्रिका बघते, तिचं नावच नसतं. दामिनी म्हणते, काय रे मारुती, सगळ्यांची नावं टाकली, माझं नाही टाकलं ना? कसं टाकणार, मी काही मदत नाही करणार ना?
दिशा म्हणते, ए मारुती, तुला लाज नाही वाटत का रे एवढा फायदा उठवायला? काहीतरी मदत मिळेल ह्यामुळे पत्रिका घेऊन आलास ना? मारुती म्हणतो, नाही दिशा मॅडम, आईला मॅडमने पारूचं बँकेमध्ये अकाउंट उघडलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी पैसे टाकले. त्या मला बोलल्या जसे लागतील तसे काढून घे. दिशा म्हणते, त्या लाख बोलतील पण तुला नाही का लाज वाटत? तू एक फडतूस ड्रायव्हर आणि तुला स्पेशल ट्रीटमेंट. पण एक लक्षात ठेव, सासू मॉम तुला लाख पैसे देतील पण मी घेऊ दिले पाहिजे ना. आता मात्र दिशा मारुतीला नको नको ते बोलते आणि दामिनी हसते आणि म्हणते, चला निघा, तोंड काय बघताय? आणि काय ग पारू, तुला काय वाटलं मी तुला खरंच हळदी कुंकू लावेल? माझं काय अडलंय? तुझी लायकी आहे का माझ्याकडून हळदी कुंकू लावून घ्यायची? आता दामिनी पण नको नको ते बोलते. मारुती हरीश आणि पारूला म्हणतो चला. ते तिघं पण निघून जातात. दामिनी आणि दिशा एकमेकाला टाळी देतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.